जेलमधून सुटलेल्या सराईत आरोपीच्या मिरवणुकीतील सहभागी तीसहून अधिक जणांवर गुन्हा दाखल. सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकरची पुन्हा जेलमध्ये रवानगी. रॅलीमधील एक कार, तीन दुचाकी करण्यात आल्या जप्त. नाशिक शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीतील एम पी डी ए कायद्याअंतर्गत जेलमध्ये असलेल्या सराईत गुन्हेगार हर्षद सुनील पाटणकर हा दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी जेलमधून बाहेर आल्यामुळे त्याचे नातेवाईक व साथीदार यांनी त्याच्या राहत्या परिसरामध्ये मिरवणूक काढलेली होती. त्या अनुषंगाने सराईत गुन्हेगार हर्षद सुनील पाटणकर, त्याचे नातेवाईक व साथीदार अशा तीसहून अधिक इसमांवर सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदर गुन्ह्यामध्ये अद्याप पावेतो एकोणीस इसमांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदर मिरवणुकीत वापरलेली एक कार, तीन दुचाकी अशी वाहने जप्त करण्यात आलेली असून नमूद गुन्ह्यातील ताब्यात घेतलेले व इतर गुन्हेगारांवर प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्यात येणार आहे. तसेच सराईत गुन्हेगार हर्षद सुनील पाटणकर, त्याचा एक साथीदार यांना त्यांच्यावर दाखल असलेल्या यापूर्वीच्या गुन्ह्यामध्ये अटक करून त्यांची पुन्हा जेलमध्ये रवानगी केली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक नाशिक शहर व माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली सरकारवाडा पोलीस ठाणे व गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.
सरकारवाडा पोलीस ठाणेकडून एम पी डी अन्वये स्थानबद्ध केलेला सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर हा त्याची स्थानबद्धतेची मुदत संपल्यानंतर तो कारागृहातून मुक्त झाल्यानंतर त्याने त्याचे साथीदारामार्फत तो राहत असलेल्या शरणपूर परिसरात मिरवणूक काढण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी मिरवणुकीत सहभागी झालेले हर्षद पाटणकर व त्याचे सर्व सह सहकारी जास्तीत जास्त सहकाऱ्यांची ओळख पटवून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. मुख्य आरोपी हर्षद पाटणकर व त्याच्या मिरवणुकीत सहभागी झालेला तडीपार आरोपी गोपाळ नागोरकर दोघांनाही अजामीनपात्र वॉरंटची बजावणी करून कारागृहात परत रवाना करण्यात आलेले आहे. इतर आरोपितांची ओळख पटवीत असून त्यांनी गुन्ह्यात वापरलेली वाहने ताब्यात घेतलेली आहेत. वाहनांबाबत अधिक तपास चालू आहे. ती गुन्ह्यात वापरलेली आहेत किंवा चोरी केलेली आहेत त्याबाबत तपास करीत आहोत.
किती लोकांना ताब्यात घेतले?
एकूण एकोणीस लोकांना ताब्यात घेतलेलं आहे आजपर्यंत.
सरकारवाडा पोलीस ठाणेकडून स्थानबद्ध करण्यात आलेला सराईत गुन्हेगार हर्षद पाटणकर हा त्याची एम पी डी एची मुदत संपल्याने कारागृहातून मुक्त झाल्यानंतर त्याने तो राहत असलेल्या परिसरात, शरणपूर परिसरात त्याचे साथीदारामार्फत मिरवणूक काढण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी मिरवणुकीत सहभागी झालेल्या जास्तीत जास्त लोकांची ओळख पटवून हर्षद पाटणकर व त्याच्या तेरा साथीदारावर कारवाई करण्यात आलेली आहे. मुख्य आरोपी हर्षद पाटणकर, मिरवणुकीत सहभागी झालेला त्याचा तडीपार असलेला सहकारी गोपाळ नागोरकर यांच्यावर अजामीनपात्र वॉरंटची बजावणी करून त्यांना पुन्हा कारागृहात रवाना करण्यात आलेले आहे. इतर आरोपींची ओळख पटवत असून त्यांनी मिरवणुकीत वापरलेली वाहने ताब्यात घेतलेली आहोत आहेत. त्यांच्याबाबतही त्यांनी ते गुन्ह्यात वापरलेले आहेत किंवा चोरी केलेले आहेत त्याबाबत खात्री करून घेत आहोत.